नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना अयोध्या रामनगरीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण एक ही डिश बनवणार आहोत. ही स्वीट डिश आहे आणि ही ब्रेड आणि दुधापासून बनलेली आहे. तर बनवायची सोपीच पद्धत आहे. आपण हा एक लिटर दूध घेतलेला आहे. तो दूध छान गरम करायला ठेवून दिलेला आहे. हा दूध स्लो फ्लेमवरती एक वीस ते पंचवीस मिनटं गरम करून घ्यायचा आहे. हे मी ब्रेड घेतलेले आहेत. ह्या ब्रेडच्या अशा स्क्वेअरमध्ये आपण स्लाईस करून घेणार आहोत. तुम्ही ह्याच्या स्लाईस तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता आणि जर साईडच्या कडा तुम्हाला नको हव्या असतील तर त्या तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. मी ह्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे ब्रेड कट करून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये हे ब्रेड तळून घेणार आहोत. तुम्ही हे ब्रेड घी किंवा बटरमध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. त्याच्यामुळे अजून एक सुंदर असं फ्लेवर येतो त्याच्याने. मी हे ऑइलमध्ये फ्राय करत आहे. हे गोल्डन ब्राऊन होतील अशा पद्धतीने हे छान मीडियम फ्लेमवरती छान तळून घ्यायचे आहेत ब्रेड. एक साईडला आपण दूध छान गरम करायला ठेवून दिलेलं आहे. दूध मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि दुधाची जी साई येते बाजूची ती पुन्हा मिक्स करायची आहे दुधामध्ये. आपण हे अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन होतील असे दोन्ही साईडने हे ब्रेड छान तळून घेणार आहोत तेलामध्ये. सर्व ब्रेड आहेत ते आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. हे ब्रेड गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण आता हे ब्रेड काढून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि सर्व ब्रेड आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर ब्रेड तळायची ही सोपी पद्धत आहे किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये घी आणि तेल मिक्स करून सुद्धा तळू शकता. त्याच्यामुळे सुद्धा एक सुंदर असा फ्लेवर येतो ब्रेडला. आणि अशा पद्धतीने आपण हे सर्व ब्रेड तळून घेणार आहोत. ब्रेड तळून घेतल्यानंतर ते थंड करत ठेवून द्यायचे आहेत आणि दूध आपण छान गरम करून घ्यायचं आहे. दुधालाच फक्त थोडासा वेळ जातो गरम होण्यासाठी. ब्रेड हे आपण सर्व तळून घेतलेले आहेत. बाकीची तयारीसुद्धा आपण सर्व करून घेतलेली आहे आणि दूधसुद्धा एक साईडला छान गरम झालेला आहे. आपण आता ह्या दुधामध्ये ॲड करणार आहोत मिल्क पावडर आपण ॲड करणार आहोत. हे मी पंधरा ग्राम घेतलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही कस्टर्ड पावडरसुद्धा घेऊ शकता, म्हणजे दूध छान घट्ट होतो आणि दुधाला असा सुंदर असा फ्लेवर येतो. तर ही पावडर आपण आता दुधामध्ये मिक्स करायची आहे. गॅसचं फ्लेम आहे ते मी स्लो ठेवलेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार साखर, म्हणजे तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्यानुसार तुम्ही साखर ॲड करायची आहे, वेलची पावडर आणि हे सर्व पदार्थ मिक्स केल्यानंतर अजून एक दहा मिनटं स्लो फ्लेमवरती हा दूध छान गरम करून घेणार आहोत. दुधाला जी साय येते ती पुन्हा दुधामध्ये मिक्स करायची आहे आणि जी बाजूलासुद्धा जमा होते साय तीसुद्धा आतमध्ये मिक्स करायची आहे. म्हणजे छान असं रबडीप्रमाणे तो दूध तयार होतो आणि घटसर होतो. हा दूध आता पूर्णपणे गरम झालेला आहे व्यवस्थित. आपण एक दहा मिनटं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि थंड दूध झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत जे आपण ब्रेड तळून घेतलेले होते ते, आणि त्याच्यानंतर वरून आपण ड्रायफ्रूट सर्व करणार आहोत. ड्रायफ्रूट तुम्ही तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ॲड करू शकता, केसरसुद्धा ॲड करू शकता. आणि अशा पद्धतीने आपण ही आजची रेसिपी बनवलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.